बुलढाण्याच्या खामगाव शहरात अनेक ठिकाणी ड्रेनेज लाईनचे काम सुरू आहे. त्यासाठी रस्त्याच्या बाजूने सात ते आठ फूट खोल नाल्या खोदून ठेवल्या आहेत. मात्र संबंधित कंत्राटदाराने काम करत असताना कुठल्याही सुरक्षा नियमांचे पालन न केल्यामुळे दररोज अपघात घडत असून यात वृद्ध व लहान मुलं जखमी होताना दिसत आहेत. रात्री खामगाव शहरातील बोबडे कॉलनी परिसरात डॉक्टर ब्रह्मानंद टाले हे त्यांच्या कारने जात असताना ड्रेनेजसाठी खोदून ठेवलेल्या नालीत त्यांची कार पलटी होऊन अपघात झाला. यात डॉक्टर ब्रह्मानंद टाले हे गंभीर जखमी झालेत. संबंधित कंत्राटदार कुठल्याही सुरक्षा नियमांचे पालन करत नसल्याने या कंत्राटदारावर कारवाईची मागणी खामगाव शहरातील नागरिक करीत आहेत.
अ, खामगाव शहरात किती दिवसापासून हे खोदून ठेवलेलं आहे. याच्यामुळे खूप सारे जे अ, बुजुर्ग लोक आहेत ते खूप सारे पडलेले आहेत बी आहेत आणि आत्ताच थोड्या वेळ पहिले एक तिथं ॲक्सिडेंट ते झालेला आहे. तिथं गाडी एक पलटी झालेली आहे आणि नगर परिषद याच्यावर काही ॲक्शन घेत नाही आहे आणि हे असंच खोदून ठेवलेलं आहे खूप दिवसापासून.